नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकाच्या इलेक्शनमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मुंबई महानगरपालिकेची नेमकी आकडेवारी कशी असेल, मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषावादामध्ये नेमकं कोण जिंकणार आणि कोणाचे सरकार येणार, ठाकरे बंधू जे आता मराठी अस्मिता जागे करायला उठले, ज्यांनी सभाच घेतली 5 जुलैला, त्या सभेचा किती इम्पॅक्ट पडेल आणि सध्याची आकडेवारी काय सांगते ते आपण बघणार आहोत. 2024चं जे विधानसभेचे इलेक्शन झालं त्यानुसार आपण पुढे जातो. 2024 मध्ये विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मतदार होते 1 करोड 2 लाख. आपण 1 करोडच पकडूयात, म्हणजे मुंबई महानगरपालिकामध्ये 1 करोड मतदार आहेत, ज्यामध्ये मराठी भाषिक मतदार आहेत, हिंदी भाषिक मतदार आहेत. असे हिंदी भाषिक आहेत की जे UP Bihar इथून स्थलांतरित झालेले आहेत, गुजरातवरून स्थलांतरित झालेले आहेत, काही मुस्लिम हिंदी भाषिक मतदार आहेत, त्यानंतर दलित बौद्ध मतदार आहेत जे मराठी भाषिक मतदार मध्येच येतात. असं जवळपास 1 करोड मतदार असलेली मुंबई महानगरपालिका, तिचं इलेक्शन लागणार आहे. इलेक्शन ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. मुंबई महानगरपालिकाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. आता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भाषिक वाद सुरू झाला आहे. खास करून मुंबईपुरतं जर बोलायचं झालं तर हा भाषिक वाद अत्यंत गंभीर स्वरूपाचा झाला आहे. कारण तुम्हाला जर मराठी येत नसेल तर तुम्हाला मार खावा लागेल असं मनसे स्टाईल उत्तर भेटत आहे. त्यामुळे हे सगळं चित्र बघत असता मला असं वाटलं की आता आकडेवारी नेमकी काय सांगते ते बघणं अत्यंत महत्वाचं आहे. मुंबईमध्ये मराठी भाषिक लोक किती आहेत, मतदार किती आहेत, हिंदी भाषिक मतदार किती आहेत, मुस्लिम हिंदी भाषिक मतदार किती आहेत, जे मातृभाषा उर्दू लावतात असे मुस्लिम मतदार किती आहेत, दलित बौद्ध मतदार किती आहेत, UP बिहारवरून आलेले हिंदी गुजराती मतदार किती आहेत, या सगळ्यांची आकडेवारी जर आपण बघितली तर आपल्याला लक्षात येईल नेमकं हे राजकारण चाललंय कुठं. आता 2024 ची जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये 1 करोड मतदार होते मुंबईमध्ये. त्यापैकी मराठी भाषिक मतदार जर आपण बघितले मित्रांनो तर मराठी भाषिक मतदार आहेत 32 ते 35 लाख, ज्यामध्ये इन्क्लुडिंग दलित बौद्ध मतदार आहेत 7 ते 8 लाख, 9 लाखापर्यंत देखील हा आकडा आहे. या पूर्ण दलित बौद्ध मतदारांमध्ये एकट्या बौद्ध समाजाचे मतदार जवळपास 5 ते 6 लाख आहे. बौद्ध मतदार जर वगळला तर 27 ते 28 लाख मराठी भाषिक मतदार होतो. त्यानंतर आपण उत्तर भारतीय हिंदी भाषिक जर मतदार पकडले, गैर मुस्लिम, मुस्लिम सोडून, हे जवळपास 27 ते 30 लाखाच्या दरम्यान मतदार आहेत, जे खास करून UP Bihar इकडनं आलेले हिंदी भाषिक आणि आता इथं स्थायिक झालेले आहेत, मुंबईचे मतदार झालेले, त्यांची संख्या जवळपास 27 ते 30 लाख एवढी आहे.
आता जर मुस्लिम मतदाराचा मुंबई पुरता जर आपण विचार केला तर मुस्लिम मतदारामध्ये मातृभाषेच्या कॉलममध्ये मुस्लिम मतदार उर्दू लिहितात, जे खास करून महाराष्ट्रात स्थायिक आहेत. काही मराठी देखील लिहितात, काही कोकणी, जे मुस्लिम आहेत मातृभाषेमध्ये कोकणी लिहितात, मराठी लिहितात, परंतु जास्तीत जास्त जर बघितलं तर उर्दू भाषा हा त्यांच्या कॉलममध्ये असतो. त्यानंतर UP बिहारवरून स्थलांतरित झालेले मुस्लिम मतदार ते त्यांच्या भाषेच्या कॉलममध्ये हिंदी भाषा लिहितात. उर्दू भाषेचे मुस्लिम जर आपण बघितले तर 15 लाख एवढी नोंद आहे, 12 ते 15 लाख आपण त्याला म्हणू शकतो. आता आपण हिंदी भाषिक मतदारांचा विचार केला, गैर मुस्लिम हे पूर्णची पूर्ण मतदार भाजप आणि महायुती सोबत जाईल, कारण त्यांना सेफ झोन सध्या महायुती आहे. ठाकरे बंधूंचा मराठीसाठीचा यलगार पाहता त्यांच्यासाठी महायुतीच एक पर्याय उभा राहिलाय असं म्हणायला हरकत नाही. हे मतदार जवळपास 30 लाखापर्यंत आहेत मित्रांनो. त्यानंतर मराठी मतदार, मराठी भाषिक मतदार इन्क्लुडिंग बौद्ध दलित मतदार हे 32 लाखापर्यंत आहेत. जर बौद्ध दलित आपण यामधून मायनस केले तर बौद्ध 6 लाख, दलित 2 लाख, फक्त बौद्ध जरी आपण मायनस केले तर एक 27-28 लाख मराठी भाषिक मतदार होतो. 2011च्या जनगणनेनुसार 35% मुंबईमध्ये मतदार होते मराठी भाषिक. TV9 सारख्या स्रोतांकडून असं माहिती होतंय की आता जवळपास 10% मुंबईमधून मराठी भाषिक मतदार कमी झाले. खूप गंभीर गोष्ट आहे. 10% जर खरंच कमी झाले असतील तर 25% सध्या मुंबईमध्ये मराठी भाषिक मतदार आहेत. प्रत्येक राजकीय पक्ष स्वतःसाठी सर्वे करत असतो. आता समजा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागणार आहेत, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागणार आहे, त्यामुळे मोठे मोठे पक्ष स्वतःसाठी सर्वे करत असतात की कसं आपण येणाऱ्या निवडणुकीसाठी कसं आपण येणाऱ्या निवडणुकांना सामोरे गेलं पाहिजे, त्यासाठी कशी रणनीती आखली पाहिजे. त्या रणनीती, त्या सर्वेचा पूर्ण अभ्यास करूनच मराठी आणि हिंदी भाषा वाद सुरू झालाय का असा प्रश्न आता उपस्थित राहतो. कारण 30% वर हिंदी भाषिक वाढलेत मुंबईमध्ये आणि 2011 जनगणनेनुसार 10% मराठी भाषिक कमी झालेत. मराठी भाषिक पूर्णपणे एकवटले तरी 25-26% होतात आणि इकडे हिंदी भाषिक झाले 30% वर. त्यामध्ये एकनाथ शिंदे महायुतीसोबत आहेत, त्यामुळे 3-4% मराठी भाषिक मतदार देखील महायुतीसोबत जाईल, जरी एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात असा उल्लेख केला असला तरी, घोषणा दिली असली तरीही, कारण या जय गुजरात या घोषणेचा एवढा मोठा इम्पॅक्ट पडेल असं वाटत नाही. कारण जे 2017 साली शिवसेनेचे नगरसेवक होते, 84 नगरसेवक निवडून आले होते, त्यापैकी 40 नगरसेवक जवळपास शिंदेसोबत आहेत, जे पॉवरफुल आहेत स्थानिकमध्ये. त्यामुळे 4-5% आपण म्हणू शकतो मराठी मतदार कदाचित त्यापेक्षा जास्त वाढू शकतो, हा महायुतीसोबत जाईल. हिंदी भाषिक 30% आहेत, तो पूर्णच पूर्ण बीजेपी महायुतीसोबत जाईल. 5% आपण पकडू मराठी मतदार, तो देखील जाईल, 35% झाला. आता मराठी भाषिक जर 25% उरलाय, त्यातला 5% देखील महायुतीसोबत जातोय, तर 20% मतदार राहतात आणि ते ठाकरे बंधूंसोबत जातील. 20% मराठी मतदार, त्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू, काँग्रेस आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, काँग्रेस राष्ट्रवादी सोबत मुस्लिम मतदार जाईल, पण जर महाविकास आघाडी राहिली आणि राज ठाकरे त्यात आले तर मुस्लिम मतदार वोट करेल का, हा देखील प्रश्न उपस्थित राहतोय. 15 लाख मुस्लिम मतदार आहे मुंबईमध्ये, कोणी कोणी तर बोलतो 20 लाखापर्यंत आहे. त्यामुळे अजून फिक्स जनगणना न झाल्या कारणाने फिक्स आकडा नाही. 20 लाखांपर्यंत मुस्लिम मतदार मुंबईमध्ये आहे. तो काँग्रेस सोबत जाईल त्याबद्दल शंका नाही, महाविकास आघाडी सोबत जाईल त्याबद्दल शंका नाही. परंतु राज ठाकरे जर ऍड होत आहेत, दोन्ही ठाकरे बंधूंची युती होतीये, तर गोची यामध्ये उद्धव ठाकरे, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादीची आहे मुस्लिम मतदारासाठी. मराठीचा 20-22% मतदार मुस्लिम मतदार, दलित बौद्ध जवळपास 9 लाख आहेत, त्यापैकी 6 लाख बौद्ध मतदार आहेत, दलित आहेत 2 लाख, 3 लाख, 3 लाखापर्यंत आकडा आहे दलित मतदारांचा, 9 लाख. टोटल 9 लाखापैकी वंचित बहुजन आघाडी सोबत आपण जर 30-40% मतदार पकडला, राहिलेले 60 ते 70% मतदार डिवाइड होईल महायुती महाविकास आघाडी. स्थानिक नेत्यांच्या स्थानिक राजकारणावर या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. मोठा वाटा वंचित बहुजन आघाडी घेईल, 30 ते 40% मी समजतो. त्यानंतर मुस्लिम मतदार जो 20 लाखापर्यंत आपण म्हणू शकतो, तो 20 लाख मतदार MIM कडे पण बराचसा जाईल, काँग्रेसकडे पण बराचसा जाईल. जर मवियामध्ये राज ठाकरे सामील झाले, राज ठाकरे सामील काँग्रेस करून घेते की हाच मोठा प्रश्न आहे. जर मविआ एकत्रित राहिली नाही, दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित राहिले तर तिकडे मुस्लिम मतदार जाणार नाही. मुस्लिम मतदार राहील काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि थोड्याफार प्रमाणात वंचित बहुजन आघाडी सोबत. मग जे सेक्युलर मत आपण ज्याला म्हणतो, मुस्लिम मतदार म्हणतो, मराठी भाषिक मतदार म्हणतो, हे सगळे मत डिवाइड होत चाललेत. हिंदी भाषिक मतदार एकसंध आहेत, मराठी भाषिक मतदार एकनाथ शिंदेमुळे महायुतीकडे 5-6% झुकायला तयार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकाची ही निवडणूक बीजेपीला सोपी जाईल असं चित्र दिसतंय. अशी कुठेतरी रणनीती भारतीय जनता पार्टी महायुतीने आखली का, अशी आता चर्चा सुरू झाली. मराठी भाषिक मतदार मुंबईतून कमी झाला ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि अनेक रिपोर्ट्स असे येत आहेत की 10 ते 12% मतदार, 10% मतदार कमी झालाय मुंबईमधून. त्यामुळे जर 25% मतदार त्यापैकी 5-6% महायुतीसोबत जातोय तर 20% मतदार ठाकरे बंधूंच्या हातात आहे आणि 20% मतदाराच्या जोरावर ठाकरे बंधू मुंबई महानगरपालिका काबीज करतील का, हाच मोठा प्रश्न आहे. आणि अशीच रणनीती भारतीय जनता पार्टीने आखली आहे का की मराठी भाषिक मतदार, मुस्लिम मतदार, दलित बौद्ध मतदार हे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागले जाऊ आणि एक हाती भारतीय जनता पार्टी महायुतीची सरकार येईल मुंबई महानगरपालिकामध्ये, अशी रणनीती कुठेतरी भारतीय जनता पार्टीने आखली का, अशी देखील चर्चा सुरू झाली. मित्रांनो, तुम्हाला या आकडेवारीनुसार काय वाटतंय? तुम्हाला भारतीय जनता पार्टीची ही रणनीती अशीच असेल का असं वाटतंय का? त्याबद्दल कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल, माझं जर विश्लेषण आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.